Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
ज्येष्ठ समाजसेवक आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ज्यांनी अग्रगण्य भूमिका निभावली असे प्रबोधनकार ठाकरे यांच्या चौथऱ्यावर आपण पाहतोय की मनसे आणि शिवसेनेचे एकत्र बॅनर लागलेले आहेत, त्यासोबतच झेंडेसुद्धा लावण्यात आलेले आहेत. महानगरपालिका निवडणुका तोंडावर आहेत आणि त्या अनुषंगाने आता हा पुण्यतिथीचा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी त्यासोबतच शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा एकत्र या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याचं बोललं जातं. ज्येष्ठ समाज सुधारक, थोर विचारवंत पत्रकार, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील पुढारी प्रबोधनकार ठाकरे यांची आज पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी मनसे आणि शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी पोहोचणार आहे. आपण पाहतोय की प्रबोधनकार ठाकरे यांचं जे कार्य आहे ते अत्यंत महान आहे. त्यांनी अंधश्रद्धा, अस्पृश्यता, बालविवाह आणि हुंडासारख्या सामाजिक कुप्रथांविरुद्ध आवाज उठवला होता आणि ते एक उत्तम लेखक होते, वक्ते होते, पत्रकार सुद्धा होते आणि संयुक्त महाराष्ट्र समितीच्या प्रमुख नेत्यांपैकी ते एक होते ज्यांनी महाराष्ट्राच्या भाषिक राज्यासाठी यशस्वीपणे लढा दिला आणि त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि स्मरणात त्यांना कायम ठेवलं जातं. आणि हेच कारण आहे की आता मनसे आणि शिवसेनेकडून त्यांचं स्मरण करून नेमकं याबाबत काय भाष्य केलं जाणार आहे किंवा त्यांचे जे विचार आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा काय प्रयत्न केला जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं जरी असलं तरी देखील मनसे आणि शिवसेनेकडून त्यांच्या चौताऱ्यावर आता एकत्रित बॅनरबाजी आणि झेंडे लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि हे चित्र अत्यंत सकारात्मक असल्याचं बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.